वारकरी साहित्य परिषदेच्या 14वा वर्धापन दिवस. चांगल्या प्रथा, परंपरा आणि संस्कारांना चालना देणे परिषदेचे मुख्य उद्दिष्ट. वारकरी साहित्य परिषदेच्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त संत मुक्ताबाई, जनाबाई आणि बहिणाबाई यांच्या नावाने महिला हरिपाठ दिंडी स्पर्धांच्या माध्यमातून वारकरी परंपरेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी राज्यस्तरीय पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची कार्यशाळा नागपुरात आयोजित करण्यात आली. हा कार्यक्रम सामाजिक न्याय विभागाच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. समाजातील अंधश्रद्धा आणि जादूटोणाविरोधी जनजागृती करण्यासाठी वारकरी साहित्य परिषदेकडून हे अभियान राबवले जात आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी असून वारकरी संप्रदायाचा समतेचा, मानवतेचा आणि वैष्णवांचा विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी परिषद कार्यरत आहे. सामाजिक न्याय विभागाच्या सहकार्याने अंधश्रद्धा निर्मूलन आणि समाजजागृतीचे कार्य वर्षभर सुरू असते, असे परिषदेकडून सांगण्यात आले.
वारकरी साहित्य परिषदेचा जो हा कार्यशाळेचा कार्यक्रम आहे आणि आढावा बैठक आहे, काय सांगाल आणि त्याचा उद्देश काय?
रामकृष्ण हरी. महाराष्ट्र ही संतांची, शूरांची, वीरांची भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये ज्या संतांनी छत्रपती शिवरायांना, शाहू फुले आंबेडकरांना दिशा दिली समाजहिताची, समाज विकासाची, आणि त्या पंढरीच्या विठोबाचे संत ज्ञानोबा, तुकोबा, नामदेव, एकनाथ, मुक्ताई, जनाई, बहिणाई, चोखोबा, गोरोबा असे सर्व जे संत होऊन गेले, त्या संतांचे विचार, त्या संतांचे आचार, निसर्गाबद्दलची भावना, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले हे असेल, किंवा मडे झाकावे परी पेरणी करावे इतक्या कडक, किंवा लावूने मृदुंग सुतिटाळ घोष शेवू ब्रह्मरस आवडीने, किंवा डोंगरावरचे देव जर शित्यान आपल्याला जर बकरी मागत असतील तर ते आम्हाला काय देणार, या भूमिकेतून वारकरी संप्रदायाने जे अंधश्रद्धेच्या विरोधात, समतेच्या विरोधात, समतेसाठी, मानवतेसाठी जी भूमिका घेतलेली आहे, किंवा सकळाशे ते अधिकार आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रममंगळ आहे, अशा ह्या वारकरी संप्रदायाच्या विचाराला समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आणि जगाच्या सर्व कानाकोपऱ्यापर्यंत त्यांना समजेल अशा भाषेत जाण्यासाठी ज्या पद्धतीनं 700 श्लोकाची गीता ज्ञानेश्वर माऊलींनी माझा मराठीचा बोलू कौतुके परी अमृतातेही पैसा जिंके ऐशे अक्षरे रसिके मिळवून या भूमिकेतून सामान्य माणसांना दिशा दिलेली आहे. आणि त्या सर्व विचारांना घेऊन जाण्यासाठी आम्हाला आमची स्थापना 11/11 11ला झाली आहे, त्यावेळीपासून सामाजिक न्याय खातं हे आमच्यासोबत आहे आणि आमच्या माध्यमातून समाजाचं हित, समाजाची भूमिका आणि मानवता समाजात पसरावं यासाठी काम करते. आणि आम्हाला घेऊन महाराष्ट्र शासनाचं सामाजिक न्याय खातं त्याचा जादूटोणा विरोधी असेल, अंधश्रद्धा विरोधी असेल, असे सगळे विचार समाजात संतांच्या विचारातून नेण्यासाठी आमची मदत घेत असतात. आज आम्ही महाराष्ट्रात 14 संत साहित्य संमेलन झाली. मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी आमच्या 2-2 हजार 3-3 हजार वारकऱ्यांनी शपथ घेतली आणि आज आम्ही महाराष्ट्राच्या 40,000 ठिकाणी ज्ञानोबा तुकोबाच्या विचाराची संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळ स्थापन करून आमच्या महिलेच्या माध्यमातून मुलांना आणि नंतर समाजाला सामाजिक भान देण्याची भूमिका घेऊन त्यासाठी आम्ही मुंबई, संभाजीनगर आणि आता तिसरी आपल्या ह्या पवित्र भूमीत नागपूरमध्ये ही कार्यशाळा घेत आहोत. या कार्यशाळामध्ये महाराष्ट्राच्या 400 ठिकाणाहून संपूर्ण आमचे महिला तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, पुरुष तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष आणि आमचे विश्वस्त आलेले आहेत. आणि या विदर्भात सुद्धा ही भूमिका संतांचे विचार जास्त व्हावेत म्हणून आम्ही मुद्दाम नागपूरला घेतलेला आहे. धन्यवाद.
आजवर राज्यभरात 14 वारकरी साहित्य संमेलनांचे यशस्वी आयोजन परिषदेमार्फत करण्यात आले आहे. वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून समाजात जागरूकता निर्माण करणे तसेच चांगल्या प्रथा, परंपरा आणि संस्कारांना चालना देणे हे परिषदेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या संदर्भात बोलताना वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील म्हणाले, वारकरी परंपरेच्या माध्यमातून समाजात चांगले विचार रुजवून मानवतेचा संदेश देणे हेच आमचे ध्येय आहे. वारकरी संप्रदायाचा प्रसार करून समाजातील अंधश्रद्धा, अन्याय आणि असमानतेविरुद्ध लढा देत राहू, अशी भावना देखील त्यांनी व्यक्त केल्या. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।